अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 23 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे लोकांना ज्ञान दे, दुसऱ्यासाठी जग. दुसऱ्यासाठी जगणे म्हणजे ईश्वर सेवा साधली म्हण. श्री महाराज लोककल्याणाचा धंदा करीत आहेत, तोच लोककल्याणाचा धंदा ज्याला ज्ञान प्राप्त झालेले आहे त्याने करावा. ही सद्गुरू यशवंत बाबांची इच्छा आहे. प्रस्तुतचे वाक्य इच्छा दर्शक आहे अथवा ज्याला आव्हानात्मक वाक्य सुद्धा आपण म्हणू शकतो. श्री महाराजांचे पृथ्वी तलावर येणे, त्यांचे कार्य करणे फार उच्च दर्जाचे आहे. आम्ही आलो याच कारणाशी, बोलले जे ऋषी साच भावे वर्तावया. किंवा आम्ही काय इथले आहोत होय, आम्ही स्वर्गातले, तुमच्यासाठी आम्हाला टिंबटिंब मरवावी लागते. तुमच्या आईला फुल्या फुल्या लावायला पुढच्या 72 जन्मी मीच आहे. या वरील सर्व वाक्यातून त्यांचे येणे, त्यांचे जाणे त्यांच्या इच्छेवर अवलंबून असते. जगणे आणि मरणे हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. कधी यायचे, किती जगायचे, कधी जायचे हे आमचे आम्ही ठरवितो. सज्जनांचे रक्षण, दुर्जनांचे निर्दालन, धर्माचे पुनरुज्जीवन प्रामुख्याने या तीन गोष्टी करण्यासाठी या संतांचे येणे असते आणि हे कार्य ते प्रामाणिकपणे सांभाळतात. जीवाची बाजी लावून ते हे कार्य करीत असतात. मात्र आपला जीव विषयाने भरलेला, उंबरामधले किडे मखोडे उंबरी करती चाळा, हेच त्यांचे जग असते. त्यामुळे विषयातून ते बाहेर पडत नाहीत. श्री गुरु त्यांना उचलून बाहेर काढतात, पुन्हा ते त्याच शेणात शिरतात. शेणातील वळवळ करणारे हे किडे कितीदाही सुधारण्याचा प्रयत्न करा तरी त्यांच्या लीला ठरलेल्या असतात, ते तसेच वागतात. म्हणून संतांनी जग सुधारण्याचा प्रयत्न कधी सोडला नाही.
शांती ब्रह्म एकनाथांना पाण्यामध्ये वाहत असणारा विंचू दिसला, त्याला वाचवावे म्हणून ते ओंजळीत घेत होते. मात्र तो पाण्यातून वर आला की नाथांना फटका मारायचा, पुन्हा तो पाण्यात पडायचा, नाथ त्याला उचलून घ्यायचे, पुन्हा तो चावायचा, नाथ त्याला पुन्हा उचलून घ्यायचे. संतांच्याकडे केवढी ही शांती असते. नाथांना कोणी विचारले, अहो नाथ महाराज, द्या त्याचा नाद सोडून, तो तुम्हाला वारंवार चावतोय, तुम्ही कशाला त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहात? त्यावेळी नाथ म्हणाले, तो जर त्याचे गुण सोडत नसेल तर मी माझा गुण का सोडू? संत असे असतात. यौवन 100 वेळेला थुंकला तरी 100 वेळेला स्नान करून येणाऱ्या शांती ब्रह्म एकनाथांसारखे. म्हणून महाराज नेहमी म्हणत, सांगून शिकवून दुसऱ्याची धन. अनेक वेळेला प्रयत्न करून ही यश दिसत नसेल तर संतांच्या डोळ्यात पाणी उभे राहते. त्यांची खरी तळमळ असते, आपल्यासारखा एखादा योगी, एखादा संत, एखादा सिद्ध निर्माण व्हावा. कशासाठी? तर समाज सुधारण्यासाठी, समाजातील लोकांचा उद्धार होण्यासाठी. हे होत नाही बघूनच मग संतांनी मध्यम मार्ग काढला. ते म्हणाले, जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. अशा अर्थाने श्री महाराजांनी लोकांना ज्ञान दे, दुसऱ्यासाठी जग, दुसऱ्यासाठी जगणे म्हणजेच ईश्वर सेवा आहे, इतका साधा सोपा परमार्थ करून सांगितला. त्यामध्ये दोन फायदे. आपल्या जवळचे ज्ञान दिल्याने दुप्पट होते. दुसरी गोष्ट, आपण लोकांना ज्ञान देतो, लोकांसंगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण होऊ नये म्हणून माणूस प्रयत्न करतो. तिसरी गोष्ट, भगवंतानी दिलेला तो आपल्याला अधिकार असतो. चौथी गोष्ट, ही भगवंताची सेवा असते. कारण जनसेवा करणे म्हणजे केवळ नामाला लागणे असे नाही. जनसेवा करायची झाली तर गाडगे महाराजांचे आदर्श आपण घ्यावेत. गाडगे महाराज दिवसभर सारा परिसर आपल्या हातातील खराट्याने साफ करीत असत आणि रात्री कीर्तनातून डोक्यातील सारी घाण काढून टाकत असत. त्यांचे आणखी एक वैशिष्ट्य होते, कोणाचे फुकट खायचे नाही. जर एखाद्याने भाकरी दिली तर त्याचे अंगण ते साफ करीत, त्याचे जळण फोडून देत. हा सुद्धा एक शिक्षणाचाच भाग आहे. संतांचे आचरण हेच संतांच्या बाबतीत व समाजाच्या बाबतीत चालते बोलते विद्यापीठ असते. दुसरी गोष्ट अशी, या पृथ्वी तलावर जो जो जन्माला आला त्याच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये ईश्वरी अंश असतोच, अथवा प्रत्येक जण ईश्वरी अंश म्हणून जन्माला आलेला असतो. अशा ईश्वरी अंशाची सेवा म्हणजे ईश्वराची सेवा नव्हे काय? जगाला शहाणे करून सोडावे, आपल्याजवळ आहे ते द्यावे, मग ते ज्ञान असो वा धन असो. जगामध्ये संक्रमण चांगल्या अर्थाने करणे हे आपले कार्य आहे.
ते ईश्वराचे आवडते कार्य आहे, म्हणून कीर्तनकार प्रवचनकार हे संतांच्या आवडीचे असायचे कारण हेच आहे, कारण ते संतांचेच कार्य पुढे चालवीत असतात. ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हे तुकाराम महाराजांनी म्हटलेले आहे, ते उगीच काय? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. म्हणून महाराजांनी सुशिक्षित पण संस्कारित माणसांना पुढचा धडा देताना म्हटलेले आहे, तुझ्याजवळचे ज्ञान इतरांना दे, माणसाची सेवा म्हणजे ईश्वराची सेवा आहे. हा भक्ती मार्गाचा सारासार विचार सद्गुरू यशवंत बाबा महाराज आपणास देत आहेत. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.